शिरोळ नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध पक्षांकडून इच्छुक उमेदवारांची नावं पुढे येत असताना प्रभाग क्रमांक आठमध्ये मात्र स्थानिक नागरिकांचा कल हा अनुभवी, शांत व संयमी आणि विश्वासू उमेदवारांच्या बाजूने दिसून येतोय. या पार्श्वभूमीवर माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच दोन हजार तीन ते दोन हजार आठ या काळात शिरोळ ग्रामपंचायतीचे आरोग्य सभापती म्हणून काम पाहिलेले दिपक भाट यांचं नाव चर्चेत आहे. त्यांच्या उमेदवारीसाठी स्थानिक मतदारांमधून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट होत आहे. आरोग्य सभापतीपदाच्या कार्यकाळात त्यांनी परिसरातील स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती आणि आरोग्यसेवा यामध्ये लक्षणीय कामगिरी बजावली होती. त्यांच्या कार्यपद्धतीत त्वरित निर्णय, नागरिकांच्या अडचणींना प्राधान्य आणि सर्वसामान्यांशी सुलभ संवाद हे घटक ठळकपणे दिसून आले. प्रभाग क्रमांक आठमधील दिपक भाट यांना साधी राहणी, स्पष्टवक्तेपणा आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यासाठी ओळखतात. त्यांच्या पूर्वीच्या कामगिरीमुळेच यावेळीही त्यांना संधी द्यावी अशी जनतेची ठाम भूमिका आहे. नव्या चेहऱ्यांच्या तुलनेत एक अनुभवी आणि विश्वासार्ह उमेदवार अधिक परिणामकारक ठरतो असं मत मतदार व्यक्त करतायत. दिपक भाट यांनी देखील शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या सेवेकरिता पुन्हा एकदा संधी मिळावी अशी तयारी दर्शवली आहे. स्थानिक नागरिकांच्या वाढत्या पाठिंब्यामुळे त्यांच्या उमेदवारीला अधिक बळ मिळत असून ते प्रभाग आठमधून एक आघाडीचे आणि प्रभावी उमेदवार ठरण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.